काँग्रेस आमदार satej patil यांनी शाहू महाराज खासदार झाले की प्रत्येक तालुक्यात त्यांचं कार्यालय उघडणार असल्याची घोषणा केली आहे होती. तसेच विद्यमान खासदारांकडे गेलेल्या पत्रावर तीन तीन दिवस सह्या होत नाहीत अशी टीकाही पाटील यांनी sanjay mandlik यांच्यावर केली होती. दरम्यान त्यांच्या या वक्तव्याचा समाचार घेत महायुतीचे उमेदवार खासदार sanjay mandlik यांनी आमदार सतेज पाटलांना प्रत्येक तालुक्यात अजिंक्यतारा कार्यालयाच्या शाखा काढायच्या आहेत का, असा सवाल करत शाहू महाराजांना निवडून आणून आमदार satej patil यांना खासदारकी स्वतःच्या घरात वापरायची आहे अशा शब्दात हल्ला चढवला आहे. ते आज kolhapur आत प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. आमदार satej patil, तुम्हाला आताच मी चुकीचा कसा वाटायला लागलो? दोन हजार सव्वीस पर्यंत माझ्या नेतृत्वाखाली हा जिल्हा विकास करेल असं म्हटला होता. तुम्हालाच निवडणुकीला उभं राहायला लागणार म्हटल्यानंतर तुम्ही राजकीय बळी शोधला आणि शाहू महाराज यांना गळ घातली. कुस्तीच्या आखाड्यात ज्या पद्धतीने डाव टाकला जातो, टांग मारली पाहिजे, अंगावर माती टाकली पाहिजे, त्या पद्धतीने सगळं होणार. त्यामुळे पालकमंत्री मुश्रीफ यांनी शाहू महाराजांना विनंती केली होती की राजकारणात पडू नका, पण त्यांची पण महत्त्वाकांक्षा होती की माहीत नाही असंही खासदार मंडलिक यावेळी म्हणाले. kolhapur च्या गादीवर ज्या पद्धतीने ते आले तसा राजहट्ट या लोकसभेच्या निवडणुकीत देखील आहे. मात्र सगळे राजहट्ट पुरवायला kolhapur ची जनता राहिली नाही. आमदार satej patil काल म्हणाले की प्रत्येक तालुक्यात एक संपर्क कार्यालय काढणार आहे. मला वाटतं त्यांना अजिंक्यतारा या कार्यालयाच्या शाखा काढायच्या आहेत. आमदार पाटील यांनाही खासदारकी आपल्या घरात वापरायची आहे. खासदार, आमदार, गोकुळ चेअरमन आपल्या घरातील नोकर आहेत अशा पद्धतीने ही मंडळी वागत आहेत. मी कालपर्यंत पुरोगामी होतो, आज अचानक त्यांना प्रतिगामी दिसू लागलो. kolhapur आत जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा शाहू विचारांचा आहे. इथल्या पाण्यामध्ये, इथल्या मातीमध्ये, इथल्या डीएनए मध्ये शाहू विचार आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी सगळ्यात महत्त्वाचं काम केलं ते म्हणजे प्रत्येक घरात पुरोगामी विचार दिला. आता निवडणुकीला उभा राहिलेल्या वारसदाराने देखील सांगितलं पाहिजे त्यांनी काय काम केलं अशा शब्दात मंडलिकांनी हल्ला चढवला. आमदार satej patil वारंवार थेट पाईपलाईनचे पाणी आणले म्हणून सांगतात. संपूर्ण कोल्हापूरकर म्हणत आहेत एकट्यानेच अभ्यंग स्नान केले. आम्हाला देखील कुणावर टीका करण्यात रस नाही. मात्र निवडणुकीच्या आखाड्यात आल्यानंतर समोरून वार झाले तर आम्ही देखील कोल्हापूरकर आहोत हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पद्धतीच्या बोरी त्या पद्धतीच्या बाभळी इथे असणार आहेत हे आमच्या मित्रांनी लक्षात ठेवावं, असा सज्जड इशारा sanjay mandlik यांनी दिला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.